सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण 2024 आणि 2025 या तयारी संदर्भात बघतोय. 24 मध्ये आता एक जाहिरात येणार, पुढे ती 25 आणि 26 मध्ये पुढची येणार. <clears throat> आणि या दोघांच्या अनुषंगाने जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना STI ची तयारी करायची आहे, अर्थात राज्यकर निरीक्षकची तयारी करायची, अर्थात GST department मधल्या इन्स्पेक्टर पदाची तयारी करायची आहे, ज्या पदावर सध्या मी कार्यरत आहे, त्या पदासाठी तुम्हाला नेमकं काय काय माहित असलं पाहिजे की या पदाचा पगार किती आहे, या पदाची बदली कशी होते, या ठिकाणी या ठिकाणच्या बढत्या कशा होतात, पदोन्नती प्रमोशन आपण ज्याला म्हणतोय, एज काय असतं या ठिकाणी तुम्हाला ही परीक्षा देण्यासाठी, पात्रता तुमचं काय शिक्षण असलं पाहिजे, त्याच्यानंतर परीक्षा पद्धती काय असते, सिलेबस काय असतो, कशा पद्धतीने ती संपूर्ण प्रोसेस होते ते आपल्याला बघायची या व्हिडिओमध्ये. थोडा मोठा होईल, जास्त नाही, पण तुमच्यासाठी महत्वाचं आहे. ज्यांना 2024, 25, 26 मध्ये तयारी करायची आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना समोर ठेवून या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतोय. आता मी आहे ना इथे एक सुरुवात जरा वेगळी करतोय आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात अशी वेगळी करतोय. तुम्हाला जर STI म्हणायचं असेल ना तर हा जो मेन्सचा पेपर आहे, मेन्सला दोन पेपर होतात, मी सगळं सांगणार आहे, पण आधी इथून सुरुवात करतोय. हे जे पद आहे ना, राज्यकर निरीक्षक, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर नावाचं हे पद आहे, गट ब चं पद आहे, नॉन गॅझेटेडचं पद आहे. इथे मुख्य परीक्षा 400 गुणांना होती. तुम्ही म्हणाल मुख्य परीक्षा आधी का सांगतायत? हा जो सिलेबस आहे का, हा ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे का त्यांनी या ठिकाणी तयारी करा. थोडा वेगळा काय सिलेबस तोही मी तुम्हाला सांगतो. हा जो पेपर 1 आहे ना, हा पेपर 1 संयुक्त आहे. संयुक्त म्हणजे काय, PSI, STI, SO, clerical असे 10-12 पदं आहे, कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी चे. त्याचा मेन्सचा पेपर 1 जो आहे ना तो सगळ्यांचा एकच होतो, 200 गुणांसाठी 100 प्रश्नांचा. तिथे तर काही वेगळा विषय नाहीये. त्यामध्ये मराठी असतं 100 गुणांसाठी 50 प्रश्न जे की 12वी लेव्हलचे असतात, आणि इंग्रजी असतं 60 गुणांसाठी 30 प्रश्न जे पदवी लेव्हलचं असतं. त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान सुद्धा असतं पेपर 1 मध्ये 20 प्रश्न 40 गुणांसाठी पदवी लेव्हलचं. हा पेपर 1 आहे जो सगळ्यांसाठी कॉमन आहे, इथे वेगळा काही नाही. फायनल सिलेक्शन मध्ये 200 200 400 गुण महत्वाचे, त्याच्यावर तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. आता हा जो पेपर 2 आहे का, सामान्य क्षमता चाचणी आणि पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान, 100 प्रश्न 200 गुण, 1 तास 60 मिनिटं, हे तुमच्यासाठी इथे महत्वाचे. हा सिलेबस थोडा वेगळा आहे, पण थोडा म्हणजे काय वेगळा आहे तेही मी सांगतो. प्रीला तुमचं याच्यातलं बरंच झालेलं असतं तेही सांगतो. बघा, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जेव्हा पूर्व परीक्षा देणार आहात STI ची किंवा मेन्स देणार आहात, एक गोष्ट निश्चित लक्षात ठेवायची, 1/4 किंवा प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 25% गुण तुमची कटणार आहे.
दोन याला तुम्ही गोल केलं तरी तुमचे त्या ठिकाणी गुण कुठनं कटणार आहेत. हा, तुम्ही सोडूनच दिला एखादा प्रश्न, चला तो अटेंडच नाही केला, तिथे गुण कटणार नाही आणि अपूर्णांकात सुद्धा या ठिकाणी बेरीज येऊ शकते, हे लक्षात घ्या. आता हा जो पेपर 1 आहे ना, जो सगळ्याच पदासाठी खरं म्हणजे STI, PSI, SO, clerk, इतर जे सहाय्यक निबंधक वगैरे पद आहेत ते मराठी असता याच्यात एकतर व्याकरण आणि दुसरं शब्दसंग्रह. इथे हे सगळ्या ठिकाणी तुम्हाला सारखंच वाचायला भेटेल. अख्खं व्याकरण करायचंय, सगळं शब्दसंग्रह करायचंय, मी सगळं तुमचं करून घेतोय. Abhyas Katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ज्यांना आहे ना 2025 मध्ये STI बनायचंय, 25 मध्ये म्हणतोय मी, त्यांनी Abhyas Katta ऍप एकदा डाउनलोड करून घ्या. इथे कंबाईन PSI, STI, SO आणि ग्रुप बी, ग्रुप सी ची एक स्वतंत्रपणे प्रीची बॅच सुद्धा चालू आहे आणि प्री मेन्सची बॅच सुद्धा चालू आहे. तिथे आपण continue live session, recorded session, सगळं स्टडी मटेरियल, जुने पेपर्स, त्याचे विश्लेषण सगळं काही त्या ठिकाणी घेतोय. आता इंग्रजीमध्ये त्याची common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning and comprehension of passage. तुम्हाला या ठिकाणी पॅसेज सुद्धा येतात, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे इंग्लिशच्या बाबतीमध्ये. आता इथे जो पेपर 1 आहे ना, याच्यामध्ये सामान्य ज्ञान आहे जे सगळ्याच पदांसाठी, सगळ्याच पदांसाठी. त्यामध्ये चालू घडामोडी आहे, माहिती अधिकाराचा कायदा आहे 2005चा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आहे 2015चा. हे दोन कायदे आहे ना, ते महत्वाचे आहे. एक 5-5 प्रश्न या कायद्यांवर येतात, हे तुम्हाला आताच करायचे. ज्यांना तयारी करायची का त्यांनी हे आताचे जे लहान लहान पुस्तकं घ्यायची किंवा याचा तो ऍक्ट डाउनलोड करायचा, ऑनलाईन भेटतो आणि याच्या नोट्स काढून टाकायच्या. नाहीतर मग चाललंय माझं जिंदाबाद, 5 वर्षे एक पंचवार्षिक माझी प्री निघण्यातच गेली, ते नाही चालणार. ज्याचा आधी मेन्सचा अभ्यास झालाय का तो पोरगा प्री आहे ना आरामात काढतो. ते डोक्यात असतं, अरे माझं मेन झालं ना, मला प्री काढावीच लागेल, त्याला झोप नाही येत. ते तुम्हाला आधी करायचंय. संगणक आणि माहिती तंत्रज्ञान जे आहे याच्यात वेगवेगळे हे सगळे मुद्दे दिलेले आहे, याच्यावर स्वतंत्रपणे वेगळे व्हिडिओज मी बनवलेले आहेत जे तुम्हाला ऍप्लिकेशनमध्ये अवेलेबल आहे. तर हे सगळं तुम्हाला करायचं आहे मेन्ससाठी. आता याच्यात एक गोष्ट जर बघितली ना, चालू घडामोडी हा विषय प्रीला सुद्धा आहे आणि मेन्सला सुद्धा आहे. हा कंटिन्यू तुम्हाला वाचत राहण्याचा विषय आहे. आता इथे मेन्सला वेगळं काय पेपर 2 मध्ये, जो की STI स्वतंत्र पेपर आहे. आता याच्यातही एक मजा आहे. काय मजा आहे बघा, हे जे आहे बुद्धिमत्ता चाचणी, हे तुम्ही पूर्वालाच करून बसलेले. मेन्सला फक्त तुम्हाला रिव्हिजन करायची बुद्धिमत्तेची. प्रीला आहे STI प्रीला, म्हणजे सगळ्याच प्रीला आहे ती. त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल आहे का, हे सुद्धा पूर्व परीक्षेला करून बसलेले आहात. पण इथे डिटेलमध्ये करायचे, इथे स्पेशल महाराष्ट्र आहे. प्रीला तुम्हाला महाराष्ट्र होता, भारत होता आणि थोडंफार जग सुद्धा होतं. मेन्सला फक्त महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. हे मध्ये मी जास्त जात नाही, त्याच्यावर मी स्वतंत्र लेक्चर बनवणार आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी युट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, रोहिदास चोंदे पाटील gst inspector या युट्यूब चॅनलला, आणि Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या.
आता इकडे महाराष्ट्राचा इतिहास आहे. प्रीला महाराष्ट्र भारत दोघांचा इतिहास होता, मुख्यला फक्त महाराष्ट्राचा आहे, फक्त महाराष्ट्राचा आहे. भारतीय राज्यघटना हा प्रीला आणि मेन्सला सेम आहे. मेन्सला थोडंसं आणखी डिटेल जाऊन तुम्ही केलं तर मजा येते. आता सगळ्यात वेगळं काय, sti बनायचं म्हणजे तुमच्याकडे वेगळं काय असलं पाहिजे. तुमच्याकडे नियोजन नावाचा टॉपिक म्हणजे थोडक्यात अर्थव्यवस्था, इंडियन इकॉनॉमी या विषयामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल ना तर मग मजा येणार आहे. बघा, नियोजन हा टॉपिक या ठिकाणी आहे. शहरी आणि ग्रामीण पायाभूत सुविधा या ठिकाणी आहे. आर्थिक सुधारणा आणि कायदे हा टॉपिक आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार व आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ या ठिकाणी आहे. सार्वजनिक वित्त व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि हा एक एक टॉपिक तुम्हाला जवळपास 10-10 मार्क्स, 8-8 मार्क्स देऊन जातो. हे लहान नाही हे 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 प्रत्येक गोष्ट याच्यावर मी स्वतंत्र लेक्चर तुमचे घेणार आहे आपल्या बॅचमध्ये. याच्यात नेमकं काय करायचं, त्याच्यावर आलेले प्रश्न कसे असतात ते आपण बघणार आहोत. पुढे हे ग्रामीण पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न येतात, त्याच्यानंतर आर्थिक सुधारणा आणि कायद्यांवर कसे प्रश्न येतात, पुढे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवल चळवळीवर कसे प्रश्न येतात, ते तुम्हाला आधी सुरुवातच तुम्हाला करायची प्रश्न वाचण्यापासून. सगळ्यात महत्वाचं तुम्ही sti करतायत ना, प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण आधी करा. सिलेबस तुमच्या समोर आहे, विश्लेषण करायचं. सार्वजनिक वित्त व्यवस्था हा टॉपिकच लय भारी आहे. याच्यामध्ये अर्थसंकल्प, टॅक्सेशन सगळं सगळं आहे. त्याचे बेसिक कन्सेप्ट हे प्रीला तुम्ही थोडंसं केलंय, पण मेन्सला जरा मातमध्ये घुसायचंय आणि याचा सुपडा साफ करायचा आहे. तुम्ही म्हणाल चला ही परीक्षा घेतो कोण, MPSC. ही परीक्षा निघते कधी? दर वर्षाला या परीक्षेची जाहिरात निघावी असं म्हटलं जातं, निघते, त्यामध्ये थोडंसं लेट वगैरे होत असतं, त्या गोष्टी आहेत. राज्यकर निरीक्षक आहे, वित्त विभागाचं हे पद आहे. GST department आता जे नवीन ऍक्ट आपण 2017 पासून आलाय त्या अंतर्गत हे पद आहे. त्या ठिकाणी पगार जर तुम्ही म्हणाल S14 ची वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. मग तुम्ही म्हणाल नेमका आम्हाला 38,000 पगार भेटतो की 1,22,000 भेटतो? सरळ सोपं सांगू का तुम्हाला, या दोघांचं मध्य काढून टाकायचा, म्हणजे एक 60-70 हजार रुपये तुम्हाला सुरुवातीला पेमेंट त्या ठिकाणी भेटतं. त्याच्यामध्ये मग काही गोष्टी कटतात, काही अतिरिक्त भत्ते भेटतात. एक 60-70 हजार जनरल धरायची. ओके, महागाई भत्ते, इतर भत्ते त्या ठिकाणी भेटतात. पदं एक जनरल असतात, हे मागच्या भरतीतले पदं आहे, 100, 150, 50 असे कमी जास्त पदं या ठिकाणी होत असतात. हा, या ठिकाणी आरक्षण असतं, आरक्षणामध्ये बदल होण्याच्या शक्यता असतात. सामाजिक आणि समांतर आरक्षण या ठिकाणी असतं. अभ्यास कट्ट्यावर आपण याची लेक्चर सिरीज बॅचेस चालवत असतो. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनची लिंक आहे, लोगो आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप घेता येईल. अशा पद्धतीने टाईप करा अभ्यास कट्टा, तिथून घेऊन टाका. पुढे बघा, या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे नियम दिले, खेळाडूंना आरक्षण, दिव्यांगांना आरक्षण, त्या संदर्भातल्या सर्टिफिकेट्स तुमच्याकडे असले पाहिजेत. दिव्यांगांचं 40% पेक्षा जास्त, आणि आता दिव्यांगांच्या बद्दल काही घोटाळे वगैरे आपण समोर आले, त्यांच्या चौकशा चालू आहे, त्याच्यामुळे इथे चुकीचं काही करू नका. माजी सैनिकांचं त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या सगळ्या बाबी व्यवस्थित करायच्या आहेत. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर यांच्यासाठी आरक्षण आहे.
आता वयोमर्यादा जर म्हणाल तर काय आहे, आपण याच्या आधी PSI वर एक व्हिडिओ बनवलेला आहे. PSI आणि STI मध्ये थोडंसं तुलना सांगतो. PSIचं जनरलची वयोमर्यादा 31 आहे ना, STIची 38 आहे, म्हणजे STI ला वयोमर्यादा थोडीशी जास्त त्या ठिकाणी आहे इतर पदांसारखी. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथांना 43 आहे. ओपनला या ठिकाणी STI मध्ये 43 आहे, जी PSI मध्ये 34 होती. खेळाडूंना सुद्धा 43 आहे, PSI मध्ये जी 36 होती. अमागासला इकडे 43 आहे, 43 43 43, म्हणजे वयोमर्यादा 38 ओपन आणि इतर 43 अंशकालीन, 55 दिव्यांग, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तांना 45. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आपण पुढे जातोय शैक्षणिक अर्हता. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी बघितलं तर तुमची पदवी झालेली असली पाहिजे किंवा त्याला समतुल्य असा कोर्स तुमचा झालेला असला पाहिजे. तुम्ही शेवटच्या वर्षाला असाल तर तुम्ही IPR आहात, तुम्हाला फॉर्म भरता येतो पूर्व परीक्षेचा. हा मेन्सचा फॉर्म भरण्याच्या त्या शेवटच्या दिनांकाच्या आधी मात्र तुमचा फायनल रिझल्ट लागलेला असावा, तेवढा एक मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यानंतर हा टंकलेखन ते वेगळं आहे, त्याची काही गरज तुम्हाला नाहीये. इथे नियम जे आहे राज्यकर निरीक्षक अराजपत्रित सेवा प्रवेश नियम 2021 नुसार तुमचं पुढचं सगळं काही ठरत असतं. तुम्हाला सांगितलं प्री 100 गुणांची आहे, मेन्स 400 गुणांची आहे, त्याचे दोन्ही पेपर तुम्हाला कळालेले आहे. प्री पास झाल्यानंतर मेन्सला वेगळा फॉर्म भरावा लागतो, त्याची वेगळी फीस भरावी लागते, एवढं लक्षात असू द्या. या ठिकाणी जनरल फीस किती असते ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं तुमचं MPSCचं अकाउंट तुम्हाला अद्ययावत करत राहायचंय, काही बदल झाले ते त्या ठिकाणी टाकत राहायचे आहे, फॉर्म भरायचा आहे, त्या ठिकाणी शुल्क भरायचं आहे, जिल्हा केंद्राची निवड करायची आहे, सगळ्या बाबी. आणि तुम्ही काही आरक्षणाचा लाभ घेत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे डॉक्युमेंट्स पुरावे म्हणून जोडायचे. वयाचा पुरावा, शैक्षणिक पुरावे हे तर सगळ्यांना जोडायचे आहे. ओके, अर्जातील नावात काही बदल असेल तर त्याचे पुरावे, लग्न झाले महिला वगैरे त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर तुमचं मराठी भाषेचं आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ते सगळ्यांना माहिती आहे, त्या ठिकाणी असतं, ते वेबसाईटवर सुद्धा दिलेलं आहे. मात्र इतर तुम्ही ज्या आरक्षणामध्ये आहे त्या आरक्षणाचं डॉक्युमेंट तुमचं त्या ठिकाणी जोडावं लागेल तुम्हाला PDF स्वरूपामध्ये. मित्रांनो, Abhyas Katta ॲप्लिकेशन या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण मेन्सचं तुमचं इंग्लिश आणि मराठीच्या स्पेशल बॅचेस सुद्धा या ठिकाणी चालवतो. प्रीसाठी स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स आहे, बुद्धिमत्ता चाचणी GKचा कोर्स सुद्धा आहे आणि कंबाईनचे फुल बॅचेस सुद्धा या ठिकाणी असतात. आता कागदपत्र तुम्ही अपलोड केले mpsconline.gov.in आणि mpsc.gov.in अशा दोन वेबसाईट या ठिकाणी तुमच्या समोर आहे. तुम्हाला फॉर्म भरावा लागतो, ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला पेमेंट करण्याच्या या ठिकाणी सुविधा असतात. तुमची जाहिरात जी निघते ती कशी निघते, अशा पद्धतीच्या जाहिरातीमध्ये तुमचा तक्ता असतो, उभं आडवं सामाजिक आणि समांतर आरक्षण असतं, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत, पुरुषांना किती, महिलांना किती, खेळाडूंना किती, दिव्यांगांना किती. तुम्हाला आधीच माहीत झालेलं असतं की आपल्याला जागा किती आहेत आणि आपल्याला फॉर्म कुठे भरायचा आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी तुमची कुठेही पोस्टिंग होऊ शकते, मुख्यालय मात्र मुंबईला आहे, जास्त पोस्टिंग मुंबईला होण्याचे चान्सेस असतात. बरं, तुम्ही म्हणाल पूर्वपरीक्षा जी 100 गुणांची आहे त्याच्यात काय ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचा पेपर आहे, वस्तुनिष्ठ स्वरूपाचा पेपर असतो, 90 हे 1 तासाचा पेपर, पदवी level, negative marking, mark system आणि सिलेबस तोच, चालू घडामोडी, नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, एक जनरल 15 15 15 प्रश्न असतात, एका दोन मागे पुढे मागे पुढे 100 त्या ठिकाणी जुळवले जातात. मित्रांनो, अशा पद्धतीने Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे. या ठिकाणी आपण 2024 ची तयारी आता करतोय, 25 ची सुद्धा आपण करत राहणार आहोत. जे नवीन विद्यार्थी आहे ना त्यांच्यासाठी हे व्हिडिओ मी बनवतो आहे. PSI चा आपण बनवला आहे, लिपिक टंकलेखक आणि याचाही बनवला आहे, त्याच्या लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो मी. कर सहाय्यकचा बनवलेला आहे, आता हा STI चा बनवलेला आहे, पुढचा आपण ESO आणि इतर सगळे पद कंबाईनचा पूर्ण सुपडा साफ या ठिकाणी मी करणार आहे. 2025 आणि 26 आपलं टार्गेट आहे, त्या दृष्टीने ही सगळी सिरीज मी चालवतो आहे. तुम्हाला हे लेक्चर, हे व्हिडिओज आवडत असतील नक्की लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करा, जे नवीन तयारी करणारे विद्यार्थी आहे ना त्यांना मुख्यत्वे ही शेअर करा. थांबतो, धन्यवाद.